नमस्कार, माझ्या nandkumar redekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकेकाळी वैभवशाली असलेले पण सध्या दुर्लक्षित असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड हेरे येथील नागनाथ मंदिर. चंदगड तालुक्याच्या दक्षिणेकडे 8 किलोमीटर अंतरावर हेरे या गावच्या दक्षिण बाजूला हे मंदिर बांधण्यात आले आहे. तत्कालीन बांधकाम शैलीचा उत्तम नमुना म्हणून आपणाला या मंदिरांकडे पाहता येईल. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या चंदगड परिसरातील जी दुर्लक्षित ठिकाणं आहेत, गड किल्ले असतील किंवा जी मंदिर पुरातन मंदिर आहेत, ही मंदिरं उजेडात आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आता मी आहे इथं एक फार मोठा इतिहास लाभलेले हेरे गाव आणि या हेरे गावातीलच एक प्रसिद्ध असं मंदिर जे नागनाथ मंदिर म्हणून ओळखलं जातं आहे. तर या मंदिराचा इतिहास पाहण्यासाठी इथं आलो आहोत. तर आपण या भारतातील मंदिरांचा विचार केला संपूर्ण, तर भारतामध्ये 3 प्रकारची मंदिरं पाहायला मिळतात. यामध्ये दक्षिण भारतातील असणारी द्राविड पद्धतीची मंदिरं, त्याचबरोबर उत्तर भारतात असणारी नागर शैलीतील मंदिरं आणि या दोन्ही मंदिरांच्या संकरातून निर्माण झालेली वेसर शैलीतील मंदिरं, ही जी महाराष्ट्र किंवा राजस्थान या भागातील बरीच मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. तर याच मंदिरांचा इतिहास आपण पाहत आहोत. तर हे हेरे गावातील एक अतिशय सुंदर स्थापत्य शैलीचा उत्तम नमुना असणारं हे मंदिर आहे. तर या ठिकाणी याच आमच्यासोबत आहेत या हेरेकर संस्थांचेच म्हटलं तरी काय किंवा हेरेकर जहागीरदार आपले मोठे बंधू रणजित सिंह सावंत भोसले सरकार, त्याचबरोबर त्यांचे मोठे बंधू इंद्रजित सावंत भोसले सरकार. तर आपण सरकारांकडूनच जाणून घेऊया की या मंदिराची थोडक्यात माहिती किंवा यांच्या मागे लपलेला इतिहास सरकारांच्याकडून आपण जाणून घेऊया.
इतिहास असा आम्हाला पूर्ण काय माहीत नाही, हे कधीचं देऊळ आहे, केव्हाचं आहे, काय कोणी बांधले, काय ह्याच्याबद्दल काय माहीत नाही. तर आम्ही आलो तेव्हा आमच्या ह्याच्यात हे कंप्लीट सगळीकडनं वेढलेलं होतं, कचरा होता, कोणी येत पण नव्हती गावातली लोक. आम्ही साफसफाई करून करून कॉन्ट्रॅक्टर बघितलं आणि हे हेमाडपंथी कधीचं पूर्वीचं देऊळ असावं असं आम्हालाही वाटतंय आणि ह्याचं संशोधन झालं पाहिजे. कुठेतरी संशोधक येऊन ह्याची माहिती ही हे होणं गरजेचं आहे, कारण हे गाव एवढ्या आत पडल्यामुळे कोण येत पण नाही. दिल्लीहून एक दोघं लोक आली होती, दोन, तर त्यांनी सुद्धा काही माहिती पुरवली नाही, घेऊन गेले फोटो, कारण त्याबद्दल पुण्याहून पण आलेले त्यांनी पण काही कळवलं नाही. ह्याबद्दल संशोधन होणं गरजेचं आहे. कधीचं देऊळ आहे, कोणी बांधलं, काय झालं, 8व्या 9व्या शतकातलं असणार. आणि आत जे ह्याच्या वर दाराच्या वर जी मंदिर आहेत ती नॉर्थ साईडला कुठंतरी जैन मंदिरांसारखी आहे.
मग आपण हे म्हणजे आतमध्ये जाऊन पाहूया का?
हां, ते म्हणजे जैन मंदिर असल्यासारखी आहे.
चला.
ही जी मंदिर आहे ही नॉर्थला आपल्याला बघायला मिळते. जैन मंदिरं अशा पद्धतीची जैन मंदिर आहेत. मग त्या ह्याच्यावरनं ह्याचं कधीचं असेल हे दरम्यान त्या बांधलेलं असावं असं आमचं मत आहे.
त्या दरम्यानचंच मंदिर आहे.
तरी संशोधन झालं तर बरं होईल.
हो हो.
आता आपण या मंदिरातील जे उत्तम स्थापत्य म्हणतो, पिलर्स, हे अतिशय सुबकरित्या कोरीवकाम केलेले आपणाला हे पिलर्स पाहायला मिळतात. आपण या मंदिराचा जर छताचा आतून गाभाऱ्यातील वरचा जर भाग पाहिला तर हे काळ्या पाषाणा दगडामध्ये कोरलेले आपणाला खांब दिसून येतात. हे खांब आपण जर बघितलं तर विशिष्ट अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. यामध्ये सिमेंटचा किंवा इतर कोणत्याही केमिकलचा वापर न करता फक्त उत्तमरित्या हे खांब ठेवलेले आहेत.
ह्याच्यात आहेत.
आणि अजूनसुद्धा आता सरकारने सांगितलं 8व्या 9व्या शतकापासून तर आज तागायत म्हणजे इतकी वर्षे झाली तरीसुद्धा हे मंदिर सुस्थितीत उभं आहे. पण आता पाहिलं तर मंदिराची अवस्था आपण पाहू शकतोय. तर खरोखर या मंदिरांचा जीर्णोद्धार होणं खूप गरजेचं आहे.
ही जी दगडं
दगड पडलेली आहे ते गोल.
ही मधली वरचं ते ह्याच्यात बसवलेलं आतल्या
बसवलेलं आहे ते.
हां हां.
बाजूने डिझाईनचं काम होतं, कधीतरी पडलंय काय आम्हालाही माहिती नाही.
कधीतरी पडले ते क्रॅक होऊन.
हां, बरोबर. मग आता आपण पाहू शकतो की हे जे अर्धगोलाकार असे काही दगडांचे काळ्या पाषाण अवशेष आहेत, हे इथं वरती विशिष्ट रचने पद्धतीने हे ठेवण्यात आले होते.
दगड आहेत. खचित खचित भरलेले होते.
हां, पण ते आता खाली काही काळामुळे प्राचीन मंदिर असल्यामुळं कदाचित इथं जर उत्खनन जर आपण केलं तर कदाचित इथं काही पुरातन अवशेष किंवा मूर्त्यांचे अवशेषसुद्धा आपणाला या मंदिर परिसरात पाहायला मिळतील.
माती भरली.
ते सांगायचे की इथं विहिरीचा भाग आहे म्हणून त्यातून पाणी काढत होते.
हां हां हां. तिथं वरती
होय, बऱ्यापैकी एक दोन माणसं राहू शकतील एवढी खोली आहे.
आपण सरकारकडून जाणून घेतलं की आता आपण हा जो वरचा शिखराचा कळसाचा भाग आहे, यामध्ये सुद्धा दोन व्यक्ती राहतील अशी या ठिकाणी छोटी खोलीसुद्धा आहे.
छान पाहू शकतोय का.
खोलीतून असणारं पाणी.
ते खाली आला, परत वर चढला, लेवल गेला, पण तिथं जाताना पुरं लेवल आहे.
हां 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 हां
तो जसा दगड मिळाला तसा ठेवला, पण ते वरती लेवल गेला.
आपण पाहू शकतोय अतिशय सुंदर. आता हे दगड सुद्धा अशी तिरपा हा जर आला तरी त्याच्यावरती ते समोर पातळीत तो करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं एक इतका प्रचंड असा एक मोठा हा आपणाला दगड दिसून येतोय आणि त्या काळी सुद्धा व्हेंटिलेशन म्हणजे प्रकाशाची किती सुंदर व्यवस्था केलेली आपणाला दिसून येते. इथं या दगडामध्येच, काळ्या दगडामध्येच कोरलेली आपणाला एक सुंदर अशी खिडकी सुद्धा पाहायला मिळते.
अखंड दगड आहे. एवढ्या भागात आपल्या काळा दगड नाही कुठं.
हो हो.
प्राचीन वैभवाची साक्ष असणारे हे मंदिर जतन करून ठेवणे व पर्यटन दृष्ट्या विकास करणे खूप गरजेचे आहे.
समाधी कुणाची तरी आहे.
हां हां, समाधी.
कोणाच्या पूर्वजांची म्हणजे दगडूबाईंच्या भावाची.
हां हां, ही आपण पाहू शकतोय की एक समाधी पुरातन काळातील जांभ्या दगडामध्ये ना, हां, जांभ्या दगडामध्ये बांधलेली आहे. ती सुद्धा एक खूप मोठी, आकारनं सुद्धा फार मोठी.
काही आजार नाही होत.
हां, म्हणजे घुमटाकार असून मध्ये स्लॅब आपण म्हणतो असा प्रकार न करता विशिष्ट प्रकारे ही दगडांची ठेवण आहे आणि ही सुंदररित्या ही आपण समाधी पुरातन काळातील पाहू शकतो.